नमस्कार मित्रांनो, जेवढं सोपं दुसऱ्याकडे बोट दाखवणं आहे त्यापेक्षा अवघड त्याला आधार देण्यासाठी त्याचा हात पकडणं आहे. पाणी आणि नाव दोन्ही समान आहे नाही, दोघांना रंग नाही न रूप, पण दोघंही जगण्यासाठी गरजेचे आहेत. इज्जतीच्या बदल्यात इज्जत भलेही कमी, पण बेइज्जतीला बेइज्जतीसहित परत करणं. जोपर्यंत सहन करणं बंद करणार नाही तोपर्यंत लोक बोलणं सोडणार नाहीत. जीवनात संपण्यासारखं काहीच नसतं. कायम एक नवीन सुरुवात तुमची वाट पाहत असते. मी तुला जीवापाड प्रेम करतो ही माझी सवयच आहे. तुला पण माझी तेवढीच तडप असावी हे गरजेचं नाही. मी देवाला एक आशीर्वाद मागितला आहे, त्यात मी माझं मरण मागितलं आहे. देव बोलला, मरण तर तुला दिलं, पण त्याला काय सांगू ज्यानं तुझं आयुष्य मागितलं आहे. वेळेनुसार चालणं गरजेचं नाही, खऱ्यासोबत चाला. एक दिवस वेळ तुमच्यासोबत चालेल. तुम्ही काळजी करणं सोडा, लोक त्रास देणं बंद करतील. मी ठीक आहे हे तर तुम्ही सगळ्यांना सांगता, पण मी दुःखी आहे हे सांगण्यासाठी एखादी खास व्यक्ती आपल्यासोबत असावी लागते. नातं पावसासारखं नसावं, जो पाऊस आला
संपला. याउलट नातं हवेसारखं असलं पाहिजे, जे शांत असावं व कायम जवळपास राहावं. स्त्रीचं कौतुक करताना जर हे दोन गोष्टी बोलल्या तर तुमचं प्रेम मिळवण्यासाठी ती तडपत राहील. नंबर एक, तू खूप सुंदर आहेस.
नंबर दोन, तुझी प्रत्येक सवय खूप सुंदर आहे. आणि नंबर तीन, एवढं होऊनही पण तुझ्यात कोणताच गर्व नाही. माझे शब्द पण फिके पडले तुझ्या सवयीसमोर. तुझा देव म्हणून बसलो आहे माझ्या देवासमोर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.